नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा उस्मानाबाद धाराशिव. शेख अनीस पत्रकार संस्थापक अध्यक्ष. जिल्हा आढावा व अपंग मार्गदर्शन मेळावा दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रविवारी, वेळ सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. स्थळ जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, मौजे चिलवडी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव. विनीत अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा उस्मानाबादची पूर्ण टीम. शेख अखिल अहमद, गणेश साळुंके, शेख हमीद, ज्योती आगरे, ज्योती पेठे. धन्यवाद. माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष्य चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सादर निमंत्रण निमंत्रण सप्रेम नमस्कार. 21 दिव्यांग बांधवांचा सामूहिक विवाह सोहळा व प्रशिक्षित दिव्यांगांना साहित्य वितरण व दिव्यांग वरवधूंना परिचय मेळावा. हळदी, मेहंदी व सांस्कृतिक संध्याकाळी दिनांक 1 मार्च 2025 सायंकाळी 6 ते 10. विवाह रविवारी दिनांक 2 मार्च 2025, वेळ सकाळी 11 वाजता. स्थळ गौरव सेलिब्रेशन, विद्यानिकेतन स्कूल जवळ, नागपूर रोड, चंद्रपूर. आयोजक व मार्गदर्शक माननीय नरेंद्रकुमार पुगलिया श्यामबाबूजी, ज्येष्ठ समाजसेवक. प्रमुख पाहुणे माननीय धनंजय साळवे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा पश्चिम चंद्रपूर. माननीय सुभाष शिंदे, अध्यक्ष, डेबू सावली वृद्धाश्रम, देवाळा, चंद्रपूर. गौरव फाउंडेशन चंद्रपूर तथा आस्था बहुउद्देशीय चॅरिटेबल ट्रस्ट वरोरा संचालित स्वयं गौरवबाबू पुगलिया दिव्यांगवर वधूसूचक केंद्र वरोरा द्वारा अंध, अस्थिव्यंग, कर्णबधीर मुलामुलींचे आंतरजातीय, आंतरदिव्यांग, आंतरराज्य परिचय संमेलन आयोजन करून विवाह जोडून सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करीत असतो. 2004 पासून सातत्याने दरवर्षी आतापर्यंत 430 जोडीचे लग्न जोडून मोफत लग्न लावले. आनंदवन येथे शिवणकला शिकणाऱ्या प्रशिक्षित दिव्यांगांना मूकबधीर व अस्थिव्यंग दरवर्षी शिवण मशीन मिळवून दिल्या जाते. 7001 शिवण मशीन. अंध मुलांना रेल्वे हॉकर्स किट स्वयंरोजगारकरिता रुपये 5000 साहित्य किट दरवर्षी 20 मुलांना देत असतो. दिव्यांगांना आंतरजातीय विवाह व आंतरदिव्यांग विवाह लाभार्थ्यांना शासकीय प्रोत्साहन अनुदान मिळवून देणे, तसेच दिव्यांगांना काठ्या, कुबड्या, ट्रायसिकल, व्हीलचेअर, स्वयंरोजगार करण्याकरता कर्ज इत्यादी शासकीय योजनेतून मिळवून दिल्या जाते. याकरिता दिव्यांग दिशादर्शक मार्गदर्शन केंद्र आहे.
या सर्व कार्याचा अधिक भार समाज सहयोगातून केला जातो. आपण सुद्धा सहकार्य करू शकता. बँक डिटेल्स: आस्था बहुउद्देशीय charitable trust, Warora, State Bank of India, Warora, IFSC code SBIN0000501, account number 36189445212. पहा, दिले लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपले विनीत संजय पेचे, आनंदवन वणी अध्यक्ष, 7020328769, 7020328769. महेश भगत, आनंदवन वरोरा, सचिव, 8485889990, 8485889990. रोहित पुगलिया, यशवंत देशमाने, विनोद भोयर, सुहास देवळे, महेश मिकलवार, अमोल मारोतकर, आतिश आक्केवार. Email aasthatrust1402@gmail.com. Location description बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.